लवकर जोड द्या भिंदवड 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 त्याला पाहिजे गाडी आली पाहिजे सुंदर खेळ चालू आहे मैदानामध्ये चला ज्यांच्या गाड्या जमल्यात त्या गाड्या जाऊ द्या पाहिजे ड्रायव्हर सोबत घेऊन चला बघा विसावा जे डाब्या प्रसन्न पार्थ नितीन शहर धुले चोरावल्या साईड उशी दोन बादल्या पंधरा हजार वर रक्कम त्या पिंजवत चोर पाहिजे गाड्याली बा पाहिते सुंदर शरद चालू आहे लढत झाले आता आलेल्या शर्दीमध्ये डावी साइडच्या ज्ञान हा युवराज सतीश कोलेकर घडून सोडत नाही ते ना काढून घेतात सुधागड तालुक्यांचा चिमण्या त्याच्यासोबत पला देवा बिंजर गुलालचा मानकरी धन्यवाद बघा गाडी फिरायसाठी चालले बघा आप्पा शेठ गायकवाडांचा मार्ताण निघा मार्ता सोबत पडणारा युवराज सतीश कोलेकर गुरुवांकरांचा सुंदर सुंदर फेरा बघायला मिळणार आपला बघा डाव्या साईट नावे स्वर्गीय मोतीराम दादा भद्रिके वावरले साइड डावी आणि धाम